नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. काल दहीकाळ उत्सव होता आणि शिवनेरी चाळीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा दहीकाळ उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. पारंपरिक पद्धतीने आम्ही हा सण साजरा करतो आणि त्याचा दिखावा पुढे तुमच्यासमोर सादर करत आहे. तो नक्की आवडीने पहा.
अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला, जीव झाला वेडा.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला, जीव झाला वेडा.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
1 2 3 4 अमलपुऱ्यातली पोर हुशार.
1 2 3 4 अमलपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला.